नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. बाप दुःखाचे केणे सुटले, जेथ मरणाचे भरे लोटले, ये मृत्युलोकीची ये शेवटिले, येणे जहाले हाट वेळे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 496. नवव्या अध्यायात महात्मा भक्तांचा उल्लेख आला. कुळाचे वा जातीचे असे भेद भक्तीच्या क्षेत्रात उरत नाही असा विचार सांगितला आणि ऐहिक पातळीवरच्या या विचारांना स्पर्श करून झाल्यावर भगवंतांनी अर्जुनाला म्हणलं, अनित्य आणि दुःखपूर्ण अशा या लोकात जन्म घेतला आहेस, हे ध्यानात घेऊन माझ्या भक्तीची वाट धर. भक्तीचं महात्म्य वर्णन करताना ज्ञानदेवांच्या वाणीला बहर आला आणि त्यानिमित्तानं जातीभेदातल्या विषमतेसारख्या दोषांवर त्यांनी बोट ठेवलं. तेव्हाचे त्यांचे उद्गारही तितकेच परिणामकारक उतरले. तो ऐहिक पातळीवरचा विचार संपतो आणि ज्ञानदेवांच्या विवरणात पुन्हा अध्यात्माच्या दिशेनं वळलेला विचार येतो. त्याला कारणीभूत होतो तो भगवंतांचा आत्ताच सांगितलेला उद्गार. जाती जातीतली ही सारी विषमता कुठं आढळणारी, तर या इहलोकाच्या व्यवहारात. हा इहलोक कसा, तर अनित्य म्हणजे केवळ क्षणभंगूर आणि असुख म्हणजे जिथे सुखाचा लवलेशही नाही असा. माणसाचं जीवन जितकं क्षणिक तितकंच दुःखपूर्ण आहे, हा जगातला सनातन अनुभव आहे. तत्वज्ञानाच्या क्षेत्रात अगदी ठामपणानं सांगता येणारा कोणता सिद्धांत असला तर तो हा की या इहलोकातलं सारं काही नाशवंत आहे. असं हे नाशवंत थोडंफार सुखाचं रूप घेऊन कुणाच्या वाट्याला आलं तरी त्याला अखेर मृत्यूचा पूर्णविराम असल्यामुळे ते सुखही अखेर जणू दुःखाचंच रूप घेऊन उभं राहतं. हे समजायला तत्वज्ञानाचा अभ्यास करावा लागत नाही. हा सर्वांना येणारा रोकडा अनुभव आहे. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, मन भयानं व्याकुळ होऊन जावं असं या लोकीचं सारं काही आहे. हा मृत्यूलोक म्हणजे जणू एक बाजार आहे. इथं विकायला माल ठेवला आहे तो केवळ दुःख हा. ते दुःख मोजण्याचं माप आहे ते मरणाचं. म्हणजे ज्याचा मृत्यू जेवढ्या काळानंतर यायचा असेल तेवढं दुःख त्याच्या ललाटी लिहिलं गेलं आहे. अशा या मृत्यूलोकात हरेक मनुष्य येऊन पोहोचतो. तो सारा बाजार आवरता घेतला जात असतो अशा धांदलीच्या वेळी. तेव्हा जणू भराभर माल काढून टाकण्याची लगबग चालू असते. म्हणजे दुःख आणि मृत्यू यांचं माप ज्याच्या त्याच्या पदरात भराभर टाकलं जात असतं. या मृत्यूलोकाचं रूप हे असं भीषण आहे. ज्ञानदेवांचं हे वर्णन यानंतरही पुढे चालू राहतं.